तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, राज्यातील वातावरणात आपल्याला आजपासून बदल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज दुपारनंतर तसेच आज येत्या काही तासांमध्येच आपल्याला राज्यात आपल्याला ठिकठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्याला आज संपूर्ण राज्यातच आपल्याला वातावरणात बदल होऊन आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला मित्रांनो आठ ऑगस्ट पासून आपल्याला राज्यात भयंकर मोठ्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात देखील होताना पाहायला मिळत आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अंदाज जाणून घेणार आहोत की आपल्याला आज राज्यातील नेमकं कोणत्या भागात पाऊस होणार, तसेच आठ तारखेपासून राज्यात मोठा पाऊस नेमकं कोणत्या भागात होणार सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला आज दुपारनंतर तसेच आज रात्रीपर्यंत आपल्याला कोकण पट्ट्यामधील आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी तसेच आपल्याला पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला पुणे, सातारा, सांगली तसेच आपल्याला अहिल्यानगर तसेच सोलापूर, पंढरपूर, सांगली, कोल्हापूर, रायबाग तसेच निपाणी, कोडोली, वडूज, विटा, कराड, जत, सातारा, पंढरपूर या सर्वच परिसरांमध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत तुरळक ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच मराठवाड्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. तसेच आपल्याला जालना, नांदेड, परभणी, हिंगोली तसेच बीड, लातूर, धाराशिव या सर्वच मराठवाड्यातील भागांमध्ये आपल्याला जसं की आपण बघू शकताय आपल्याला लातूर, उदगीर, देगलूर, निजामाबाद, अहमदपूर, परळी तसेच नांदेड, हिंगोली, परभणी तसेच आपल्याला बसमत या सर्वच परिसरांमध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच विदर्भाचा विचार केला तर विदर्भात देखील मित्रांनो आपल्याला चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, उमरेड, देसाईगंज, ताडोबा तसेच आपल्याला गोंदिया, गडचिरोली या सर्वच भागात मित्रांनो आपल्याला तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो आपल्याला आठ ऑगस्ट पासून राज्यात मोठ्या प्रमाणात पावसाला आपल्याला सुरुवात होताना पाहायला मिळत आहे. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय आपल्याला आठ तारखेपासून राज्यातील पावसाचा जोर आपल्याला भयंकर मोठ्या प्रमाणात वाढत जाताना पाहायला मिळतोय. आपल्याला कोकणपट्टीमध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये तसेच विदर्भामध्ये एकंदरीत संपूर्णच राज्यात आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पावसाचा इशारा देखील आपल्याला नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा ऑगस्ट पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात देखील आपल्याला संपूर्ण राज्यातच आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.